महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं औद्योगिक वातावरण आज तयार झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते. आपण बघितलं असेल तर 2022 पासनं पुन्हा एकदा महाराष्ट्र हा FDI मध्ये नंबर 1 झालेला आहे. तो 2015 ते 19 होताच, पण 19 ते 22 तो मागे गेला होता, पुन्हा नंबर 1 आपण झालेलो आहे. महाराष्ट्र आज सर्वात जास्त MSME असलेला, सर्वात जास्त स्टार्टअप असलेला, सर्वात जास्त GDP contribution असलेला, सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला, सर्वात जास्त एक्सपोर्ट करणारा अशा प्रकारचं राज्य आपलं महाराष्ट्र झालेलं आहे. आणि विशेषतः आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांच्या पॉलिसीजमुळे आणि महाराष्ट्र सरकारच्या इन्फ्रास्ट्रक्चर पुशमुळे महाराष्ट्रामध्ये उद्योगस्नेही वातावरण तयार झालं आहे आणि म्हणून आज सर्वात जास्त देशातली इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये येते. ही इन्व्हेस्टमेंट अजून कशी वाढवता येईल याकरता उद्योग विभागाने हा महाराष्ट्र इंडस्ट्री डायलॉग आयोजित केला आहे, ज्यामध्ये विविध क्षेत्रातले जे व्यापार आणि उद्योगातले प्रमुख लोक आहेत यांचं इंटरॅक्शन आहे, जी आपली डिप्लोमॅटिक कम्युनिटी आहे, अँबॅसेडर्स आणि काउन्सिल जनरल यांच्यासोबत इंटरॅक्शन आहे. एक प्रकारचं कॉन्व्हर्जन्स आणि कनेक्ट या माध्यमातून करण्याचा प्रयत्न हा आपण करतो.
तुम्ही प्रामुख्याने गडचिरोलीच्या बाबतीत ह्या उद्योजकांसमोर एक विजन ठेवला की गडचिरोलीचा कसा कायापालट होतोय, मग पर्यावरण असेल किंवा उद्योग इंडस्ट्री असेल.
स्टील सिटी म्हणून आता नवीन एक राजधानी देशात.
निश्चितपणे गडचिरोलीला स्टील सिटी म्हणून विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी असेल, माननीय शिंदेजी असतील, आम्ही सातत्याने गडचिरोलीमध्ये उद्योग वाढावेत याकरता प्रयत्न केले आणि आज आपण त्या दिशेनं चाललो आहे. आत्ताच महाराष्ट्राच्या 1/3 स्टील कॅपॅसिटी ही गडचिरोलीत तयार होते आहे, पण लवकरच देशाची 1/3 स्टील कॅपॅसिटी ही महाराष्ट्रात आणि त्यातली बहुतांश गडचिरोलीत तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि हे सगळं करत असताना आमचा प्रयत्न असा असणार आहे की शाश्वत मूल्य पर्यावरणाची ही आपल्याला कशी त्या ठिकाणी प्रोटेक्ट करता येतील. मी वन विभाग आणि जिल्हाधिकारी यांना सांगितलेला एक प्लॅन आम्ही तयार करतो. गडचिरोलीमध्ये 1 कोटी झाडं लावण्याचा आमचा प्लॅन आहे. त्यासोबत सस्टेनेबल मायनिंग करण्याचा आमचा प्लॅन आहे. आम्ही प्रयत्न करतो की गॅसची उपलब्धता करून या स्टील इंडस्ट्री गॅस बेस्ड कशा करता येतील हा आमचा प्रयत्न आहे. या भागामध्ये हेवी मशिनरी आणि जे काही ट्रक्स आहेत ट्रान्सपोर्टेशनचे, हे अल्टरनेट फ्युएलवर कसे चालवता येतील, ईव्हीवर, हायड्रोजनवर, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. एकूणच गडचिरोलीचा विकास करताना जल, जमीन आणि जंगल या तिन्ही गोष्टीचा बॅलन्स राखत आपल्याला कशा प्रकारे गडचिरोलीचा विकास करता येईल असा आमचा प्रयत्न आहे.
सर, तुम्ही विकासाचा अजेंडा सांगताय
साहेब, आज 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणीबाणीला आणि
बोललो त्याला
सर, तुमच्या विकासाचा अजेंडा सांगताय, मात्र
देवेंद्र जी, जिस तरीके से इलेक्ट्रॉनिक व्हीकल्स को लेकर
साहेब, राजमुद्रेऐवजी सेंगॉलचा वापर
सरकारच्या स्वतंत्रता
संभाजी
केलाय, त्यावरनं टीका होते.
प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. राहुल गांधींनी तुमच्या विजयावरती सुद्धा आता पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले, वाढलेल्या मतांवरती सुद्धा तुम्ही एक्सपोज केलेली आहे.
काय त्याच्यावर कालच उत्तर मी दिलेलं आहे. एखादा व्यक्ती रोज खोटं बोलत असला तरी देखील ये पब्लिक है, ये सब जानती है. त्यांना असं वाटतं की रोज खोटं बोलल्यामुळे कदाचित लोकांना त्यांचं बोलणं खरं वाटेल. ते दरवेळेस काहीतरी बोलतात आणि आम्ही पुराव्यानिशी त्यांना तोंडावर पाडतो, तरी त्यातनं ते बोध घेत नाहीत. त्यामुळे आता अशा व्यक्तीला काय म्हणावं हे तुम्हीच ठरवायचं.
साहेब, जाहिरातीत अशोक स्तंभाऐवजी सेगॉलचा वापर केलेला आहे, त्यावरनं विरोधक टीका करतायत.
देवेंद्र जी, जिस तरीके से इलेक्ट्रॉनिक व्हीकल्स को लेकर के देवेंद्र जी, जिस तरीके से इंडस्ट्री
विरोधक कशावरही टीका करू शकतात. विरोधकांना माझा सवाल हाच आहे की पहिल्यांदा हे सांगा, तुम्हाला इमर्जन्सी मान्य होती का? भारताच्या संविधानाची केलेली हत्या ही तुम्हाला मान्य होती का? त्याच्यावर बोलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या नेत्यांनी ही हत्या केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या ठिकाणी अक्षरशः बदलण्याचं काम हे त्यांच्या नेत्यांनी केलं होतं, त्यामुळे त्याच्यावर ते बोलू शकत नाही, म्हणून असल्या गोष्टी बोलतात.
सर, शक्तिपीठासंदर्भात काय सांगाल?
देवेंद्र जी, इमरजेंसी को लेकर, देवेंद्र जी, इमरजेंसी को लेकर जिस तरीके से कांग्रेस कह रही है कि भारत सरकार हो या राज्य सरकार हो, इस तरीके के आयोजन कर रही है, ये कहीं ना कहीं ठीक नहीं है और जानबूझ के टारगेट कर रही है।
काँग्रेसकडून सर शक्तिपीठाला विरोध होतोय. काँग्रेस
देखिए, इसका जवाब मैंने थोड़ी देर पहले ही दे दिया है, मैं बार बार थोड़ी दूंगा.
सर, शक्तिपीठाला काँग्रेस कुठे विरोध होताना पाहायला मिळतोय.
गडचिरोली देवेंद्र जी, गडचिरोली से लेकर के
शक्तीपीठ महामार्ग ज्याला काल 20,000 कोटींची तुम्ही तरतूद केलेली आहे, काँग्रेस मोठ्या प्रमाणात विरोध करतोय आणि शेतकऱ्यांचाही विरोध आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे.
काँग्रेस पहिल्या दिवशीपासून सगळ्याच विकास कामांना विरोध करताय. समृद्धीचा विरोध करणारी हीच मंडळी होती, पण लोकांनी समोरून येऊन समृद्धी महामार्गाला समर्थन दिलं. आपणही बघितलंय, मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी 300-350 शेतकरी यांनी मला घेराव घातला आणि सह्यांचे पत्र दिले आणि त्यांनी सांगितलं आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवा आहे. त्यांनी सांगितलं आम्ही खरे शेतकरी आहोत आणि तुम्ही आमच्या सह्या व्हेरीफाय करा, आमच्या नावाने शेती आहे की नाही व्हेरीफाय करा. ठीक आहे, काही लोकांचा त्या ठिकाणी विरोध असू शकतो, त्यांच्याशी संवाद आम्ही करू. कालच उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आम्हाला संवादाने हे करायचं आहे, आम्ही संवाद करू, पण राजकीय विरोध जे करतील त्यांना मात्र आम्ही बधणार नाही.
देवेंद्र जी, वाढवण पोर्ट को लेकर, वाढवण पोर्ट को लेकर जिस तरीके से आपने कहा कि देवेंद्र जी, आपने वाढवण
सर, काल अजित पवारांनी काल हिंदी आपल्या मुलीला सांगितली की पहिली ते चौथीपर्यंत हिंदी नको, पाचवी नंतर हिंदीची सक्ती असावी असं अजित पवारच म्हणतात.
असं आहे की आमचे मंत्री दादाजी भुसे यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे सगळ्यांची चर्चा करण्याची, नवीन शिक्षण पद्धती काय आहे ती समजावून सांगण्याची, या शिक्षण पद्धतीमध्ये क्रेडिट सिस्टीम काय आहे ती समजावून सांगण्याची. आमचा प्रयत्न एवढाच आहे की आमचा मराठी मुलगा हा या क्रेडिट सिस्टीममध्ये मागे राहू नये, इतर माध्यमातली मुलं ही त्याच्या पुढे जाऊ नयेत, केवळ क्रेडिट सिस्टीम आपण योग्य प्रकारे पाहिली नाही म्हणून. त्यामुळे या संदर्भात सगळ्यांची चर्चा दादा भुसे करतील आणि मग आम्ही अंतिम निर्णय त्या संदर्भातला घेऊ. आमच्या मुलांच्या हिताचा निर्णय आणि मराठीच्याच हिताचा निर्णय घेऊ.